या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील नामांकित कादरी दवाखान्यामध्ये लखन वाघमारे हा तरुण हात दुखत असल्याच्या कारणावरून उपचारासाठी दाखल झाला होता. पण या दाखल झालेल्या तरुणावर निष्काळजीपणामुळे उपचारादरम्यान काही तासातच त्याचा मृत्यू झाला. हा मृत्यू कादरी दवाखान्यामुळे झाला असल्याची तक्रार मृत लखन वाघमारे यांच्या आईनं आणि युवा भीमसेना सामाजिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
मालन सुधाकर वाघमारे, लखनची मम्मी आहे मी. हा, आणि लखन काय म्हणला, मम्मी थोडंसं इथं मला असं जरा दुखतंय बोलला त्याने. दुखतंय म्हणलं तर चल म्हणलं दवाखान्याला जाऊ. म्हणलं कादरीच्या जाऊ म्हण. हे असं दाबून बघितलं कुठं दुखतंय का रे म्हणलं, तर त्याने म्हणला नाही कुठं दुखत मम्मी, जरा थोडंसं इथं दुखतंय. म्हणलं गोळी नाहीतर इंजेक्शन घेऊ म्हण चल म्हणून नंतर आम्ही तिथं दवाखान्याला ते गेलो होतो कादरीच्या. मग गेलं तर तिथं काय डॉक्टर नव्हते. त्यानं सिस्टरला बोललं की म्हणलं असं असं होतंय, याला थोडंसं दुखतंय म्हणतंय बघा म्हणलं. तर त्याने तपासले, म्हणले बी पी पी आहे म्हणले व्यवस्थित, आणि तुम्ही बसा म्हणले तर डॉक्टर येतात. मी म्हणलं बसायला नको, आम्हाला जायचं आहे, मग सांगा म्हणलं. तर नाही तुम्हाला काय ते हे नाही, लगेच येतात आता म्हणले. लावले त्याने फोन. मग ते म्हणले आता इंजेक्शन करू म्हणले. ते काय म्हणते ते काय पट्टी का काय काढायचं बोलले. म्हणलं हां काढा म्हणलं. मग मी काढा म्हणले. मग त्याने काय ते काढलेलं नाही हा. आणि फोन लावून बोलले. मग ते काय आता त्यांचं ते माहिती आहे ना इंजेक्शनचं, त्यांनीच बोलले फोनवर. मग आले, मी म्हणलं द्या इंजेक्शन, काय करायचं म्हणलं, कधी करणार म्हणलं, तर आता हवा म्हणले. लगे इंजेक्शन त्यांनी भरले, तर मी सोबत गेले तिच्या. मग ते इंजेक्शन भरले आणि येऊन इंजेक्शन केले. आणि लखन असं बोलतच होता, मी आता कशी बोलते ना तुम्हाला, असंच त्याने मला बोलत होता. आणि आजूबाजूच्या लोकांना बी बोलत होता. त्याने इंजेक्शन दिले ना, दहा ते पाच ते दहा मिनिटात तर लखन आमचं असा बोलत बोलत गेलाय बघा. तर ह्याच्यावर का नाही कारवाई झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. माझ्या लेकराची दोन तीन लेकरं आहेत ती, आमची लय परिस्थिती डेंजर असेल ते त्यांना देखून माहीत आहे. त्यांनी आमच्यावर लय हाला गुन्हा लय केले बघा. त्यांनी काय आमचं लय वाटोळं करून ठेवलं ते कादरी दवाखान्यान बघा. मी म्हणले डॉक्टर नाहीत, आम्ही जातो म्हणलं तर मी जाऊ दिले नाहीत मला. आणि सही मागत होते त्याने. मी म्हणलं का सही कशासाठी तुम्ही, आणि का असं डॉक्टर आत आले तर मला सहीच करा म्हणाले. मी नाही सही केले. माझी सूनबाईला बी कर म्हणले, मग नाही केली तिने बी. आमच्या सह्या देखून तिथं झालेल्या नाही त्या. तर ह्याच्यावर आम्हाला न्याय पाहिजे बघा. ते दवाखाना बंद होऊ दे चालते. त्या दवाखान्यानं आम्हाला लय माझ्या लेकराचा जीव गमावलाय. त्यांचं जर एखादं लेकरू एकच असेल आणि त्यांची जर अशी अशी धुणं भांडी किंवा रोज मजुरी करून जर खात असेल आणि त्यांचं जर नेलेल्या ठिकाणी जर असं काय झालं असेल तर त्यांना काय वाटलं असतं, काय येत आल्या त्या, त्यांनी ओळखून घेऊ द्या आता. आणि ह्याने आम्हाला न्याय मिळवू द्या बघा, देऊ द्या आम्हाला काय पाहिजे. एकदम लहान लेकर आहे ती माझ्या बाळाची आहे. त्यांना सगळं त्यांना माहिती देखून आहे आमचं.
सगळ्याला लहान वय पस्तीस वर्षे. माझ्या बाळानं सांगितलंय बे किती वयाचं आहे म्हणतात पस्तीस म्हणून सांगितलंय. माझ्या बाळानं वय देखून सांगितलंय त्यांना. ते नवीनच होते हो त्याने ते. आणि त्यांना जावा म्हणलं तर मी धावते बी इंजेक्शन कुणी केलंय तिला नाही असं नाही. ते पातळ शेक लंबू होते, तिने तपासले होते, डॉक्टर नव्हते, मी नकोच म्हणाले होते. डॉक्टर नसताना असं केलं त्यांनी. डॉक्टर नसताना जर केलं म्हणलं तर काय सिस्टरनं मनानं नाही दिलेलं की डॉक्टरला बोलूनच त्यांनी दिलेलं आहे इंजेक्शन. असं बी नाही की मग या डॉक्टरला कळलं नाही का कसं कुठलं द्यायचं. मी आणि तपासलं नाही, मी आले आलो झाडा म्हणायचं त्यांनी पेशंट जाऊ द्या मला वेळ लागतंय म्हणायचं. कोणाचं तर असं जीव घ्यायचं काम करायचं नाही त्याने. आमचं नाव असं दोघा तिघाचे गेले पर आम्हाला हे काय असलं का कळलं बी नाही. ह्याने आता जीव घेतलेली आणि माझ्या लेकराला तसं काय झालेलं ते कोण नव्हतं. ह्याने काय जे केलंय चुकीचं केलंय आणि ह्याच्या पुढे देखून अशी जीव घेतलेली लोक तर त्यांनी सरळ सरळ त्यांचा दवाखाना बंद झाला पाहिजे. आम्हाला ह्या लेकरा बाळासाठी न्याय मिळायला पाहिजे बघा, बाकी काय नाही आम्हाला. एक करायचे असे देखून मोठे नाहीत आणि आम्ही काय कशा परिस्थितीला ती देखून त्यांना सगळं माहिती आहे, सगळ्याला बी माहिती आहे. चार आणाचा पाव विकतो तेव्हा आम्ही पोट भरून खातो. अशा परिस्थितीमधली माणसं आहे आम्ही. त्यांचं तसं असतं आणि त्यांचं जर लेकरू असं गेलं असतं कुठल्या दवाखान्यात, त्या डॉक्टरनं जर असं केलं असतं तर शांत बसले असते का? बसले असते का? कुठं तर काय केलेच असते ना. त्यांनी तसंच करायला पाहिजे बघा आमच्यासाठी. बघा आम्ही त्यासाठीच बसलेलो आहो बघा इथं.
नेहमी वादात असलेलं कादरी हॉस्पिटल, या कादरी हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे पस्तीस वर्षाचा युवक लखन वाघमारे याचा मृत्यू झाला. खऱ्या अर्थाने लखन वाघमारे त्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना त्याला पेन किलरचं इंजेक्शन दिलं आणि त्याच्यामुळं त्याचा त्याचा मृत्यू झालेला आहे. ही घटना घडून जवळपास दोन महिने उलटलेत, परंतु या कादरी हॉस्पिटलवर कारवाई झाली नाही. माननीय सोलापूर पोलीस आयुक्त कार्यालय पोलीस आयुक्त यांना या परिवाराच्या वतीनं निवेदन देण्यात आलं होतं की कादरी हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळं आमच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे, परंतु दोन महिने उलटून गेले, त्यांना न्याय मिळाला नाही. म्हणून आज ते सहकुटुंब पूर्ण आज आंदोलनाला बसलं आहे. प्रथमतः मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो आणि मला माननीय सोलापूर जिल्हाधिकारी साहेबांना या माध्यमातून विनंती करायची आहे की हे नेहमी वादग्रस्त असलेला, अनेक गुन्हे दाखल असलेला हे हॉस्पिटल, या हॉस्पिटलवर खरोखर कारवाई करून हे हॉस्पिटल सील केलं सी सील केलं पाहिजे होतं, परंतु या ठिकाणी तसं झालं नाही. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर शहरामध्ये आरोग्याच्या नावाखाली जे मोठमोठे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये मेडिकल आहेत, जे हॉस्पिटलवाले गोरगरीब सर्वसामान्य लोकांच्या टाळूवरची लोणी खाण्याचं काम करतात आणि हे पांढऱ्या पिशीमध्ये खरे काळे हे काळे दोन कावळे आहेत, यांच्यावर खरोखर कारवाई झाली पाहिजे. आज लखनच्या पा लखनच्या पाठीमागं त्यांच्या त्यांचा परिवार आज उद्ध्वस्त झालेला आहे. खऱ्या अर्थाने लखनचा परिवाराचा उदरनिर्वाह हा लखन होता. आज त्यांची आई वडील, त्यांच्या पश्चात दोन तीन मुलं आहेत. हे परिवार आज खरं रस्त्यावर आलेला आहे. म्हणून माननीय सोलापूर जिल्हाधिकारी साहेब यांना आमची विनंती आहे की या हॉस्पिटलवर कारवाई करून, त्या डॉक्टरवर कारवाई करून हे हॉस्पिटल सील करावं. या माध्यमातून मी विनंती करतो, जर येणाऱ्या काळात हे हॉस्पिटल सील झालं नाही तर युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं या सहपरिवाराला सोबत घेऊन कादरी हॉस्पिटलच्या समोर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे.
लखनला न्याय! कादरी हॉस्पिटलवर कारवाई, कादरी हॉस्पिटलवर कारवाई, कादरी हॉस्पिटलवर कारवाई. लखन वाघमारेला न्याय, लखनला न्याय.
दोन महिन्यापूर्वी झालेल्या या मृत्यूमुळे अद्याप ही दवाखान्यावर आणि डॉक्टरांवर कारवाई करण्यात आली नाही. या दवाखान्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मृतांचे नातेवाईकांनी आणि सामाजिक संघटनेच्या अध्यक्षांनी केलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.